हाय मित्रांनो, मी तुमचा लाडका गायक Babasaheb Donde नगरकर. आज या ठिकाणी म्हणजेच जगाची जगन्माता आदिमाया शक्ती महालक्ष्मी माता म्हणजे वरखेडची लखाबाई तिच्या दर्शनासाठी मी आणि माझी पूर्ण टीम चाललो आहे. तसेच आमचे परममित्र सोमनाथ भाऊ बागवाले, तसेच आलगी मास्तर प्रशांत भाऊ ससाने, त्याच्यानंतर बंडू भाऊ, बाकीचे सगळे टीम आईच्या दर्शनाला म्हणजे अगदी थाटामाटानं धूमधडाक्याने चालली. आणि तुम्ही बघताय पाठीमागणं पण खूप असं नाही का एक भक्तिमय वातावरण, जसं म्हणतो ना आपण की <clears throat> जशी आईची माया असते तसे लखाबाईची भेट घेण्यासाठी आम्हीच चाललो आहे. आणि नक्कीच आमच्या दिंडीला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करणार हीच माझी अपेक्षा. <clears throat> हे बघा चौकड बघा, वातावरणसुद्धा किती प्रसन्न आहे, खूप असं मनाला भावणार आहे. तर या ठिकाणी चालत चाललो आहे. तसेच आमचे पोलीस भाऊ जलो भाऊ बघा, त्यांनीसुद्धा ह्या दिंडीला म्हणजे नाही का एकदम असं कडक कोट शिस्तबद्ध असं त्यांनी काम केलं आहे. त्यांचंही खूप असं मनापासून आभार. ते बघा त्यांचं सतत म्हणजे तत्परतेनं कार्य असतं, कुठल्याही गोष्टीला ते कधीच हाय करत नाही. अगदी आत्तापर्यंत खूप काय असं दिंडीला त्यांचं महत्त्वाचं योगदान लाभलं आहे, त्याबद्दल खूप असं त्यांचं अभिनंदन. चला.